मॅडम आपले मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार मुलांनो. प्रथमतः इयत्ता सातवीने जी बालसभा आज सादर केली त्याचं अध्यक्षपद मला दिलं त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. मुलांनो, आज आपण या ठिकाणी पाहिले की कर्तृत्ववान स्त्रियांना या ठिकाणी बसवलेलं आहे. याच्या मागचं कारण काय? या स्त्रियांना का आपण इथे बसवलंय? खूप सारी माहिती वाघमारे सरांनी, जाधव सरांनी दिलेली आहे. मी जास्त बोलणार नाही, थोडक्यातच बोलणार आहे. तर या ठिकाणी ज्या महिला आहेत, कर्तृत्ववान महिला, त्याच्यामध्ये आहेत राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, बहिणाबाई चौधरी, रमाबाई आंबेडकर, सईबाई, प्रतिभाताई पाटील, इंदिरा गांधी. या सगळ्या महिलांच्या मागे जसं आज आपण म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, तसं या यशस्वी स्त्रियांच्या मागे एक पुरुष होते. सावित्रीबाई फुले ज्या काळामध्ये महिला फक्त चूल आणि मूल एवढंच करत असत, घराच्या बाहेर पडण्याची मुभा नसे, अशा परिस्थितीमध्ये स्वतः ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांना शिक्षण दिलं आणि त्यांना एका शाळेची शिक्षिका, मुख्याध्यापिका केली. आज त्या शिकल्या म्हणून आज सगळ्या मुली शिकतायत, उच्च पदावर जातायत. आज आपण पाहिलं तर प्रत्येक क्षेत्रात कुठेच मुलगी कमी नाहीये. आज आपल्या शाळेचा पट जरी पाहिला ना मुलींनो, तरी मुली जास्त आहेत, मुलं कमी आहेत. आणि याच्यामध्ये मुली या ठिकाणी भाषण करायला मुलीच असतात, कोणता कार्यक्रम सादर करायचा मुली असतात. आपण कविता संमेलन, कवी संमेलन केलं, याच्यामध्येही सगळ्या मुलींनीच कविता सादर केल्या. याच्या मागचं कारण काय, तर आज आपल्याला सावित्रीबाई फुले यांनी एवढं सक्षम बनवलेलं आहे की आपण कुठल्याही क्षेत्रात गेलो तरी आपण आपला ठसा उमटवू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सरांनी खूप सारी माहिती सांगितली. आज ते संविधान लिहू शकले कारण त्यांच्या मागे रमाबाई आंबेडकर ह्या एक कर्तृत्ववान स्त्री उभ्या होत्या. शेणामातीचे गोळे करून पैसे कमवून ते अमेरिकेला पाठवत असत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणासाठी, आणि त्यांचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. बहिणाबाई चौधरी ह्या काहीही न शिकलेल्या, लिहिता वाचता न येणाऱ्या, पण त्या आज इतक्या त्यांच्या कविता गाजलेल्या आहेत. मग हे मुलांनो, कुठेही आपल्या प्रतिभाला कुठेही कमी नसतात. सगळी मुलं हुशार असतात, मुली हुशार असतात, फक्त आपण त्याचा वापर केला पाहिजे. या ठिकाणी एवढं सांगते मी की मुली ज्या पुढे जातात, ज्या काळामध्ये म्हणजे राजमाता जिजाऊ यांनी पाचशे वर्षापूर्वी म्हणजे पंधराशे तीन साली त्यांचा जन्म झाला होता. आज पाचशे वर्षानंतरही त्यांचं नाव घेतलं जातं, कारण त्यांनी एक कर्तृत्ववान स्वराज्य स्थापन निर्माण करणारा शिवाजी निर्माण केला. त्या काळात त्यांनी स्वतः हातामध्ये तलवार घेतली आणि शिवबांना शूर पराक्रमाच्या गोष्टी सांगून एक शूर धाडसी पुरुष निर्माण करून या स्वराज्याला एक चांगला नेता बनवून दिले, नेता निर्माण करून दिला. प्रत्येकाच्या मागे काही ना काही अशा कर्तृत्ववान स्त्रियांच्या मागे कर्तृत्ववान पुरुषही आहेत. आज आपण असं म्हणतो की जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाची उद्धार करते. म्हणजे एका मुलीने भाषणामध्ये हेही सांगितलं की एक पुरुष शिकला तर तो स्वतःसाठी शिकतो, पण एक महिला शिकली तर ती अख्खं कुटुंब शिकते, अख्खं कुटुंब शिकवते. तुम्ही पाहिलं असेल, तुमच्या आईलाही तुम्ही घरामध्ये बघता, सकाळी उठल्यापासून आई रात्री झोपेपर्यंत काम करत असते. किती काम असतात. आई एक तुमची गुरु असते, तुम्हाला शिकवते. एक आई नर्स बनून तुमची काळजी घेते. आई एक स्वयंपाकी म्हणून तुमचा स्वयंपाक करते. आई एक तुमची अर्थशास्त्र म्हणून घरामधलं सगळी अर्थव्यवस्था बघते. म्हणजे कित्येक भूमिकेमध्ये आपली आई असते. आणि आपण काय करतो, आईचा आदर करत नाही. आईने काही काम सांगितलं, मी नाही करत असं सांगतो. या आज महिला दिनाच्या दिवशी सर्व मुलांनी आणि मुलींनी एवढंच ठरवलं की आज आई आपल्यासाठी एवढं कष्ट करतेय, त्या कष्टाचं कुठेतरी चीज झालं पाहिजे, म्हणून आईला आपण मदत केली पाहिजे. मुलांनो, एक स्त्री आई असते, मुलगी असते, पत्नी असते, बहीण असते, आत्या असते, सासू असते, सून असते, कितीतरी भूमिका ती निभावत असते. आणि एवढ्या घरातल्या भूमिका निभावून सुद्धा आज ती बाहेर सुद्धा तेवढ्याच भूमिकेमध्ये निभावते. कारण घरामध्ये जरी भांडण झालेलं असेल तरी आम्ही जेव्हा शाळेत येतो ते घरचं भांडण घरी ठेवतो, शाळेमध्ये येऊन आम्ही मुलांच्या समोरच मुलांच्या समोर शिकवण्याचं काम करतो. त्याचा आपल्या नोकरीवर कुठलाही परिणाम होऊ देत नाही. म्हणजेच घरची जबाबदारी वेगळी, नोकरीच्या ठिकाणाची जबाबदारी वेगळी, अशी तारेवरची कसरत ही महिला करत असते. आणि या महिलांचा आदर आपण सर्वांनी केलाच पाहिजे. आजपासून मुलांना एवढंच ठरवा की आई जे काही काम करते त्याच्यामध्ये आपण तिला मदत केली पाहिजे. कमीत कमी तिच्या मदतीला हात जरी दिला, आई तुम्हाला सगळं काम करायला नाही सांगत आहे, पण जे काही काम सांगते ते छान करा. आणि मुलींना तर माझं असं म्हणणं आहे, सांगणं आहे की आज एवढ्या तुम्हाला भूमिका आहेत, एवढ्या शाखा उपलब्ध आहेत. आज प्रत्येक मुलीने शिक्षण पूर्ण करून पुढे गेलं पाहिजे आणि आपला एक ठसा वेगळा उमटवला पाहिजे. मुलांनो आणि मुलींनो, खरंच आमच्या काळामध्ये आम्हाला घराच्या बाहेर पडण्याची सुद्धा मुभा नसायची आणि असली तरी काय, तू किती वाजता जाणार, कुठं जाणार, कुठल्या मैत्रिणीकडे जाणार, तू किती वाजता घरी येणार, अशी सगळी बंधनं असायची. आता तेवढी बंधनं पण नाही आहेत. आता मुली स्वतंत्रपणे नाच गाणं करू शकतात, बोलू शकतात, बाहेर पाहिजे तसे कपडे घालू शकतात. ज्या काळामध्ये स्त्रिया बाहेरही पडू शकत नाही अशा वेळेस त्या स्त्रियांनी, कर्तृत्ववान स्त्रियांनी आपल्याला ती जागा निर्माण करून दिलेली आहे. आणि अशा या स्त्रियांना खरंच माझा मानाचा मुजरा. आणि आज सर्व महिला या ठिकाणी त्यांनी स्वगत व्यक्त केलं, खरंच खूप छान असं स्वगत व्यक्त केलं. मला तर सातवी आठवीच्या मुलींना इतक्या सुंदर बोलतात, खरंच आम्हाला हा चान्स मिळाला नाही शाळेत असताना, आज तुम्हाला मिळतोय. याचं संधीचं सोनं करा आणि असेच पुढे वाटचाल करा. तुम्हाला या या महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. मी सीमेवर लढते, अंगणात रडणारी मी नंतर आकाशाला भिडते, मी एव्हरेस्ट सर करते, मी लेक्चर कित्येक देते, मी थिरकते, मी बावरते, मी नाचते, मी गाते, मीच जन्म देणारी, मीच जन्माला पुरणारी, जन्मानंतरही मीच ती उरणारी, मी सृष्टी व्यापणारी, मी असल्याने तू आहेस, तरी जगताना तुझे नियम आहेत, मी जे करायचे नाही त्याची यादी तू केलीस. आई, बहीण, बायको, मैत्रीण डोळ्यासमोर का नाही आणलीस? वेगळे काहीच नसते, फक्त दिसतो वेगळे, तरी आमच्याबाबत तुमचे विचार मात्र वेगळे. निसर्गाने ठेवलाय तेवढाच फरक राहू द्या, बाकी सर्व बाबतीत खांद्याला खांदा भिडू द्या. सोबत असता तू मी सोबती होऊ, इकडून थोडा विचार कर मग कळेल गंमत काय, कळेल तुलाही कळेल त्यालाही बाई असण्याची किंमत काय. धन्यवाद.